उरण मनसे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांच्याकडून बांधपाडा गावातील महिला भगिनी ग्रामस्थ यांना केलेल्या अर्वाच्य भाषेतील शिवीगाळाच्या निषेधार्थ महिला भगिनींचा निषेध मोर्चा. खोपटे गावातील प्रवेशद्वाराचं काम सुरू असताना बांधपाडा ग्रामस्थ मंडळाला कोणत्याही प्रकारची कल्पना नसल्याने बांधपाडा ग्रामस्थ मंडळाचा सदर माहितीसाठीचा पत्रव्यवहार हा ग्रुप ग्रामपंचायत बांधपाडा तसेच ग्रामस्थ मंडळ खोपट येथे करण्यात आला होता. सदर विषयी मीटिंगचे आयोजन करून विनातंटा सर्वानुमते एक चांगला प्रवेशद्वार हे खोपटे गावासाठी तयार व्हावं हीच यामागची संकल्पना होती. परंतु सदर बाबींशी कोणताही संबंध नसताना सत्यवान भगत याने बांधपाडा अध्यक्षांना फोन करून अर्वाच्य भाषा वापरत बांधपाड्यातील महिला, ग्रामस्थ तसेच आजी माजी सरपंच यांना शिवीगाळ केली. त्याच्या निषेधार्थ बांधपाड्यातील महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात एकत्र होत बांधपाडा समाज हॉल ते श्री गणेश मंदिर खोपटे येथे निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. सदर निषेध मोर्चातून मोठ्या प्रमाणात महिलांच्या भावनांचा उद्रेक दिसून येत होता. बांधपाडा ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून आयोजित केलेल्या निषेध मोर्चात ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंच कमिटी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ तसेच महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
आपला संपूर्ण बांधपाड्याचा जो निषेध मोर्चा आहे, त्याचा सांगायचा सारांश एवढाच की आपला कोणत्याही पाड्याला विरोध नाही, गावातील कुठल्याही नागरिकाला विरोध नाही. पण आपण का ज्या वेळेला प्रोसिजरने गेलो, आपल्या त्या कमानीलाही विरोध नाही. आपलं जे म्हणणं होतं, ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला आपलं जे म्हणणं होतं, कमान सुरू केली, भले आपल्या पाटीलपाड्याच्या माध्यमातून केली, पण आपण तिथं काही वाद तंटा न करता जी काही पत्रव्यवहार आहे तो आपण ग्रामपंचायतला केला, ग्रामस्थ मंडळाला केला आणि त्याच्यानंतर चर्चा होऊन जो काही विषय आहे तो सुटणार होता. कारण कुठलाही विषय आहे हा चर्चेतून सुटतो. पण याच्या अनुषंगाने आपलं पत्र दिलं असता सत्यवान भगत यांनी आपल्या अध्यक्षांना फोन करून आपल्या ग्रामस्थ मंडळ, महिला भगिनी तसेच सरपंच असतील मागचे पुढचे यांना सर्वांना अवाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि त्याचा निषेध म्हणून आज आपण या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामुळं आपला जो प्रस्ताव आहे तो आपण ग्रामस्थ मंडळाला दिलेला आहे आणि त्यांच्याशी पण आपण आता चर्चा करणार आहोत. तर सांगायचं सगळ्यांना सारांश एवढाच आहे की आपण कोणत्याही पाड्याच्या विरोधात नाही, गावाच्या विरोधात नाही. का ज्या व्यक्तीने जी चुकी केली, जे आपल्या आई बहिणींना शिवीगाळ केली अवाच्य भाषेत, ही कोणीही सहन करणार नाही. त्याच्यामुळं हा सगळ्यांचा उद्रेक आणि त्यामुळं हा आपण मोर्चा काढलेला आहे. आणि त्या माध्यमातून खोपटा ग्रामस्थ, बांधपाडा ग्रामस्थ तसेच सर्व महिला भगिनी त्यांच्यातर्फे सत्यवान भगत यांचा आम्ही जाहीर आज निषेध करत आहोत.